Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live. मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय एका सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उघडकीस आणले. पुणे शहरातील अवैध व्यवसायांवर पोलिसांचे धाडस सुरूच आहे. धनकवडी परिसरात मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे एका सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उघडकीस आणले. त्यानंतर सहकारनगर पोलिसांनी छापा टाकून स्पाची मालकीण आणि महिला मॅनेजर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी करण्यात आली. याबाबत सहाय्यक पोलीस फौजदार बापूसाहेब किसनराव खुटवड यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून स्पा मालकिणी आणि महिला मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजय हिंगे, पिंपरी चिंचवड अध्यक्ष सूरज गायकवाड, कार्यकर्ते आशिष वाघमारे आणि इतर सहकारी सहकारनगर पोलिसांकडे आले होते. त्यांनी पोलिसांना निवेदन देत अहिल्यादेवी चौकातील हॅप्पी स्पा एक्क्याण्णव एक्क्याण्णव येथे अनधिकृत वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती दिली. तातडीने कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली. सदर माहितीची दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांनी तपास पथकाला छापा टाकण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांनी एक बनावट ग्राहक तयार करून तो पंचवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी हॅप्पी स्पा एक्क्याण्णव एक्क्याण्णव येथे पाठवला. हा ग्राहक आत गेल्यानंतर त्याने पोलिसांना इशाऱ्याचा संदेश दिला. लगेचच तपास पथकाने स्पा सेंटरवर धाड टाकली. छाप्यात पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली. स्पामध्ये आलेल्या एका तीस वर्षीय महिलेकडून बेकायदेशीर वेश्या व्यवसाय करवून घेतल्याचे आढळून आले. ताबडतोब पोलिसांनी संबंधित महिलेला सुरक्षित ठिकाणी नेले आणि स्पाची मालकीण आणि महिला मॅनेजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक एस एम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांचा प्राथमिक अंदाज असा आहे की या स्पामध्ये काही काळापासून बेकायदेशीर धंदा सुरू होता. परिसरात ये जा करणाऱ्या काही लोकांनी याबाबत शंका व्यक्त केली होती. मात्र सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी थेट पुरावे सादर केल्यामुळे पोलिसांना कारवाई करणे शक्य झाले. धनकवडी परिसरात गेल्या काही महिन्यांपासून स्पा आणि मसाज सेंटरची संख्या वाढली आहे. या आडून बेकायदेशीर धंदे सुरू असल्याच्या तक्रारी वेळोवेळी पोलिसांकडे येत आहेत. याआधीही पुणे शहरात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे व्यवसाय उघडकीस आले होते. अशा ठिकाणी काम करणाऱ्या महिलांना मोठ्या प्रमाणात शोषणाला सामोरे जावे लागते, अशी चिंता सामाजिक कार्यकर्ते व्यक्त करीत आहेत.
या कारवाईनंतर पोलिसांकडून आणखी तपास होणार आहे. यात स्पाच्या माध्यमातून चालणाऱ्या संपूर्ण नेटवर्कचा तपास लावला जाणार आहे. यामध्ये इतरही संबंधित व्यक्तींचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. सध्या स्पा मालकीण आणि महिला मॅनेजर यांच्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार तसेच संबंधित कायद्यांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील चौकशी दरम्यान अधिक माहिती उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.